नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to Global Online. Myself Nihal sir. तर आजच्या सेशनमध्ये आपण आणखीन काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी. ओके, तर सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. हे नवीन क्वेश्चन्स आहेत आणखीन, ज्यामध्ये ICT in research या रिलेटेड प्रश्न आहेत. त्यासोबत प्लॅजरिझमबद्दल सुद्धा मी यामध्ये प्रश्न घेतलेला आहे. ठीक आहे, तर खूप महत्त्वपूर्ण हा सेशन होणार आहे, सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहायचं आहे. त्यासोबतच शेअरसुद्धा करायचं आहे जास्तीत जास्त. ठीक आहे, चला तर सुरू करूया. त्याआधी आणखीन एक गोष्ट की सर्वांनी जे आपलं ओपिनियन आहे, म्हणजे प्रश्न जेव्हा तुमच्या स्क्रीनवरती दिसेल त्यानंतर तुम्हाला ऑप्शन्स जे आहेत ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचे कंपल्सरी, सर्वांनी उत्तर देणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला.
Information and communication technology includes, ICT जे असतं त्यामध्ये काय काय असतं? ऑनलाईन लर्निंग असतं का? Learning through the use of EduSat, EduSat काय असतं आपण लेक्चरमध्ये पाहिलं होतं, है ना. त्यानंतर ऑप्शन सी काय म्हणते, वेब बेस्ड लर्निंग असतं, है ना, वेबसाईट बेस्ड लर्निंग असतं की ऑल ऑफ the above. तर ICT मध्ये काय असू शकतं, ICT मध्ये काय नाहीये किंवा यांच्यापैकी काय आहे किंवा हे सर्वच आहेत, है ना. 10 सेकंडचा काउंटडाऊन मी स्टार्ट करतोय, सर्वांना उत्तर द्यायचं आहे. Very good, okay, very good. तर हा सोपा प्रश्न होता, है ना. ICT मध्ये काय असतं, ICT मध्ये किंवा एज्युकेशन रिलेटेड जर ICT आपण यूज करत असेल तर that is what online learning असतं. एडुसॅट आपली एज्युकेशन सॅटेलाइट आहे, त्याचा यूज करून आपण लर्निंग करू शकतो, है ना. किंवा web based, website based learning असेल, है ना. या सर्व गोष्टी ICT मध्ये इन्क्लुडेड असतात. ठीक आहे, त्यामुळे आपलं option D is correct answer. पुढे बघा, माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञान ICT ही माहिती तंत्रज्ञान IT साठी एक विस्तारित संज्ञा आहे, ज्यामध्ये ऑनलाईन शिक्षण असेल, वेबसाईट वापरून शिकणे असेल किंवा वेब आधारित शिक्षण समाविष्ट असेल. ठीक आहे, या सर्व गोष्टी यामध्ये इन्क्लुडेड असतात. पुढचा प्रश्न बघा, आता याचं उत्तर यायला पाहिजे तुम्हाला. The process of laying out, है ना, लेईंग आउट म्हणजे मांडण्याची प्रक्रिया, कसं मांडतो, है ना. The process of laying out a document with text, graphics, headlines and photographs is involved in, है ना. अशी एक प्रोसेस ज्यामध्ये डॉक्युमेंट जे आहे, डॉक्युमेंट मांडला जातो using what, text, graphics, headlines, photographs, है ना. तर ते कशामध्ये यूज केलं जातं किंवा ते प्रोसेस कशामध्ये यूज केल्या जातात?
आता या ठिकाणी थोडंसं तुम्हाला पझल आहे, डेस्कटॉप आणि डेस्कटॉप असे दोन दिलेले आहेत. ठीक आहे, Desktop publishing, desktop printing, desktop publishing की डेस्कटॉप प्रिंटिंग. ठीक आहे, 10 सेकंडचा काउंटडाऊन स्टार्ट केलेला आहे. अशी कुठली प्रोसेस आहे डॉक्युमेंट मांडण्याची ज्यामध्ये टेक्स्ट, ग्राफिक्स, हेडलाईन्स, फोटोग्राफ्स या सर्वांचा समावेश असतो? ओके, तर बघा डेस्कटॉप पब्लिशिंग, डेस्कटॉप पब्लिशिंगमध्ये या सर्व ही जी प्रोसेस आहे ती आढळते. बघा, डेस्कटॉप प्रकाशन किंवा डेस्कटॉप पब्लिशिंग है ना, the process of laying out document with text, graphics, headlines and photographs is involved in what? Desktop publishing. हा, आता प्रश्न पडला असेल what is desktop publishing, है ना, DTP त्याला शॉर्टमध्ये म्हणतात. DTP जे आहे हे एक स्पेशलाइज्ड सॉफ्टवेअर आहे ज्यामध्ये हाय रेझोल्युशन प्रिंटर्सला असेंबल केलं जातं किंवा त्यामध्ये डिझाईन असेंबल केली जाते, त्यानंतर कमर्शियल क्वालिटी प्रिंटेड मटेरियल्स त्यामध्ये प्रोड्यूस केले जातात. ठीक आहे, DTP आलं लक्षात? आता विसरू नका किंवा तुम्ही नोट डाऊन करून घ्या तुमच्या नोटबुकमध्ये किंवा स्क्रीनशॉट काढून घेतलं तरी तुम्हाला फायदा होईल त्याचा. पुढे पुढे बघा आता, ERIC, Medline and ABI किंवा इन्फॉर्म आर इन्स्टन्सेस ऑफ, हे कशाचे उदाहरणं आहेत? Citation service, electronic database, printed database की लायब्ररीज. ओके, बहुतेक लोकांना माहिती नसेल, डोंट वरी, आता माहिती होईल तुम्हाला आणि यानंतर विसरायचं नाहीये. एरिक, मेडलाइन, ABI किंवा इन्फॉर्म हे कशाचे उदाहरणं आहेत?
सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ओके, ऑप्शन बी म्हणजे थोडंसं कन्फ्युजन आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. Option B electronic database, ERIC असेल, या ठिकाणी बघा एरिक असेल, मेडलाईन असेल, ABI inform असेल, हे सर्व इलेक्ट्रॉनिक डेटाबेस आहेत. ठीक आहे, बघा याला आपण वन बाय वन बघूया. आता इलेक्ट्रॉनिक डेटाबेस काय असतं ते सर्वात पहिलं पाहूया. इलेक्ट्रॉनिक डेटाबेस काय असतं, हे संसाधनाचे शोधण्यायोग्य इलेक्ट्रॉनिक संग्रह आहे. इलेक्ट्रॉनिक मेथडने तुम्हाला रिसर्चमध्ये काही इन्फॉर्मेशन सर्च करायची असेल है ना, ते त्याचा डेटाबेस आहे. डेटाबेसचे दोन मूलभूत प्रकार आहेत यामध्ये, अनुक्रमणिका किंवा ग्रंथसूची डेटाबेस आणि दुसरं पूर्ण मजकूर डेटाबेस. ठीक आहे, त्यानंतर आता एरिक बघा. एरिक काय आहे, शैक्षणिक संसाधन माहिती केंद्र आहे. हे शैक्षणिक संशोधन किंवा माहितीची ऑनलाईन लायब्ररी आहे. शैक्षणिक रिलेटेड, एज्युकेशन रिलेटेड रिसर्च जे असतं त्यासाठीची इन्फॉर्मेशन जर तुम्हाला हवी असेल तर that is ERIC it is for, है ना, एरिक त्यासाठी असतं. त्यानंतर मेडलाईन काय आहे, हे मेडलाईनमध्ये जगभरातील बायोमेडिकल साहित्याचे जर्नल किंवा उद्धरण आणि गोषवारा त्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे, है ना, मेडलाईन. ओके, मेडिकल किंवा सायन्स रिलेटेड जे काही साहित्य आहेत, जर्नल्स आहेत बायोमेडिकल रिलेटेड जगभरातील, ठीक आहे, जगभरातील हे मेडलाईनमध्ये तुम्हाला दिसतील किंवा मिळतील. त्यानंतर ABI आणि इन्फॉर्म, यामध्ये हजारो पूर्ण मजकूर जर्नल्स, प्रबंध, प्रबंध म्हणजे आपल्या थेसिस है ना, कार्यरत पेपर, प्रमुख व्यवसाय आणि आर्थिक नियतकालिक जसे की अर्थशास्त्र, देश आणि उद्योग अहवाल यावर लक्ष केंद्रित करतात, है ना, या म्हणजे या रिलेटेड सर्व गोष्टी त्यामध्ये तुम्हाला मिळतील. आणि ते डाउनलोड करण्यायोग्य डेटा आहे जो संशोधकांना जगभरातील कंपन्या आणि व्यवसाय ट्रेंड्स याचं पूर्ण चित्र देतो. ओके, हे ABI आहे, ABI inform जे जगभरातील पूर्ण मजकूर असेल, थेसिस असतील, है ना, त्यामध्ये काही काही आर्थिक इकॉनॉमिक रिलेटेड काही गोष्टी आहेत, ह्या सर्व गोष्टी तुम्ही डाउनलोड करू शकता. मेडलाईन कशाशी रिलेटेड आहे, सायन्सशी रिलेटेड आहे, बायोमेडिकल साहित्य, है ना. त्यानंतर एरिक काय आहे, हे एज्युकेशनशी रिलेटेड आहे. एज्युकेशन रिलेटेड इन्फॉर्मेशन किंवा काही संशोधन रिलेटेड, रिसर्च रिलेटेड काही माहिती तुम्हाला हवी असेल तर that is for, it is also called the library, online library. ठीक आहे, एरिक. ओके, तर हे लक्षात ठेवा, तिन्ही लक्षात ठेवा. आता या तिन्हीवरती तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो किंवा कुठल्या एकावरती विचारला जाऊ शकतो, है ना, किंवा असं कुठल्या खालीलपैकी कुठली अशी इलेक्ट्रॉनिक डेटाबेस आहे जी की सायन्स रिलेटेड आहे, तर मेडलाईन. ओके, तर लक्षात ठेवा सर्वांनी. पुढचा प्रश्न बघा, which of the following provides the overarching vision ठीक आहे, व्यापक दृष्टी that guides research into socially relevant areas, है ना. अशी कुठली एक व्यापक दृष्टी प्रदान करते जे सामाजिक दृष्ट्या किंवा समाजाच्या रिलेटेड, सोशली रिलेटेड क्षेत्रामध्ये संशोधनासाठी मार्गदर्शन करते. एरिला, इम्प्रिंट, NIRF की स्वयं? ठीक आहे, मागच्या क्वेश्चनमध्ये होतं का? नाही. ओके, तर सर्वांनी उत्तर द्यायचं आहे. 10 सेकंडचं काउंटडाऊन स्टार्ट केलं मी. लास्ट क्वेश्चन समजला ना सर्वांना? थर्डवाला सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ओके, तर बघा option B is correct answer, imprint. Imprint बघा काय आहे, Impacting research innovation and technology. इम्प्रिंटचा long form लक्षात ठेवा, कधी कधी या लॉंग फॉर्मवरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. तुम्हाला ICT मध्ये सुद्धा येऊ शकतो किंवा रिसर्च ॲप्टिट्यूडच्या युनिटमधून सुद्धा हा प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, इम्प्रिंट हे पहिला MHRDचं समर्थित पॅन IIT आणि IISc या दोघांचा संयुक्त उपक्रम आहे, जो प्रमुख विज्ञान आणि अभियांत्रिकी आव्हानांना फेस करतो, तोंड देतो, है ना. काही त्याच्या रिलेटेड इश्यू असतील तर त्याला अरेंज करतो किंवा सॉल्व्ह करतो, है ना. इम्प्रिंट एक व्यापक दृष्टी प्रदान करते जे प्रामुख्याने सामाजिक दृष्ट्या संबंधित क्षेत्रामध्ये संशोधनाचे मार्गदर्शन करते, जसे की आपण प्रश्नामध्ये पाहिलं आहे ना. त्यानंतर सर्वसमावेशक वाढ, इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट आणि सेल्फ रिलायन्स म्हणजे स्वावलंबनासाठी राष्ट्राला सक्षम आणि प्रोत्साहन देण्यासाठी भारताने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, म्हणजे इम्प्रिंटकडे. ठीक आहे, imprint it is very important for our country, जिथे भारताला जास्त लक्ष दिलं पाहिजे, है ना. पुढचा प्रश्न बघा, which of the following is programming language. आता याचं उत्तर तर सर्वांनाच यायला पाहिजे, it is very easy question, है ना. खालीलपैकी कुठली प्रोग्रामिंग लँग्वेज आहे फुल्ली ICT related आहे? Deep learning, machine learning, artificial intelligence की पायथन? आता याचं उत्तर सर्वांनाच यायला पाहिजे. No one should miss this question without answering right.
Good good, D, good. Python is what? Python is the programming language. ICT related आहे हा प्रश्न, ठीक आहे. The application of which of the following ICT in research will ensure a wide coverage and accessibility of needed information? ICT related असं कुठलं एक ॲप्लिकेशन आहे, ॲप्लिकेशन म्हणजे आपलं ॲपवरती ॲप्लिकेशन नाही, ठीक आहे. असं एक अशी कुठली गोष्ट आहे किंवा असे कुठला आपण गोष्ट ICT related apply करतो है ना, ज्यामध्ये रिसर्चसाठी है ना एक वाईड कव्हरेज, वन सेकंड, ओके, हां, तर ॲप्लिकेशन ऑफ which म्हणजे अशी कुठली गोष्ट आपण अप्लाय करतो ICT मध्ये जी की रिसर्चमध्ये एक वाईड कव्हरेज करतं एका इन्फॉर्मेशनला कलेक्ट करण्यासाठी किंवा इन्फॉर्मेशनला ॲक्सेस करण्यासाठी एक वाईड कव्हरेज आहे, विस्तृत कव्हरेज आहे, ठीक आहे. लॅन, वॅन, स्काईप की इंट्रानेट? सर्वांनी विचार करून उत्तर द्या. लॅन किंवा वॅन यांचं लॉंग फॉर्म सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे, ICT related सुद्धा इम्पॉर्टंट आहे ते. सर्वांनी उत्तर द्यायचं आहे याचं. बरोबर आन्सर आहे काय? वॅन, ठीक आहे. Option B is correct, wide area network, है ना. बघा, वाईड एरिया नेटवर्क अंतराची मर्यादा प्रदान करते. बहुतेक वॅन म्हणजे बहुतांश वॅन है ना, खूप असे वॅन आहेत ज्यामध्ये सबनेटमध्ये दोन वेगळे घटक असतात, है ना. आता बघा, वॅन डेटा साऊंड, प्रतिमा, व्हिडिओ माहितीचे दीर्घ अंतराचे प्रसारण प्रदान करतात, है ना, म्हणजे वाईड एरिया कव्हर करतात, ज्यामध्ये देश असेल, खंड किंवा संपूर्ण जगाचा सुद्धा समावेश असू शकतो, है ना, असं सांगितलेलं वॅन बद्दल. पुढचा प्रश्न बघा, research is not considered a ethical. आता एथिक्स बद्दल क्वेश्चन्स आहेत. पहिले आपण ICT related पाहिले, आता रिसर्चच्या एथिक्स बद्दल, एथिकल रिसर्च बद्दल. तर रिसर्चमध्ये अशी कुठली गोष्ट आहे ज्याला आपण एथिकल मानू शकत नाही, म्हणजे नैतिक मानले जात नाही, तर ते काय अनैतिक आहे, है ना. काय अनैतिक असू शकतं? Tries to prove a particular point, एक पर्टिक्युलर पॉइंट, एक पर्टिक्युलर गोष्ट है ना, जर तुम्हाला प्रूव्ह करायची असेल, साध्य करायची असेल, सिद्ध करायची असेल, तर ते तुम्ही ते अनैतिक आहे का?
किंवा does not ensure privacy and anonymity of the respondent, है ना, उत्तरदात्याची गोपनीयता आणि निनावीपणा हे सुनिश्चित करत नसेल तर, की does not investigate the data scientifically, scientific पद्धतीने इन्व्हेस्टिगेट करत नसेल तर, की is not a very high standard, की ते एका उच्च दर्जाचे नसेल तर, है ना. कुठली गोष्ट आहे ज्याला आपण रिसर्चमध्ये एथिकल नाही असं संबोधतो? ठीक आहे. स्क्रीन क्लिअर नसेल तर तुमचा नेटवर्क थोडासा प्रॉब्लेम असेल. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये मला सांगा स्क्रीन क्लिअर आहे का सर्वांना आणि आवाज सुद्धा क्लिअर येतोय का सर्वांना? नेटवर्क लो असलं की होतं, स्क्रीन थोडीशी क्लिअर नसते. ठीक आहे. तर research is not considered ethical if it does not ensure privacy and anonymity of a respondent. जवळजवळ सर्वांनी बरोबर उत्तर दिले, बरोबर आहे. B option is correct. संशोधन अनैतिक आहे जर ते प्रतिसादकर्त्याची गोपनीयता आणि निनावीपणा सुनिश्चित करत नसेल तर. ठीक आहे, लक्षात ठेवा सर्वांनी, एथिक्सवरती क्वेश्चन विचारले जातात. संशोधन नैतिकतेचे समावेश आहे की प्रतिसादकर्त्याची गोपनीयतेशी तडजोड केली जाऊ नये. ठीक आहे, जी प्रायव्हसी असते त्याच्याशी काही तडजोड करायची नसते, है ना, रिसर्चमध्ये. संशोधनाचा उद्देश हा गृहीतक सिद्ध करणे आहे, है ना. त्यानंतर सर्व संशोधन सुचवलेले आणि वैज्ञानिकदृष्ट्या नाही हे सर्व सुनिश्चित करणे, है ना. आणि संशोधनाला उच्च किंवा कमी रेटिंग देणे हे नैतिक चिंतेऐवजी परीक्षकांचे विशेषाधिकार आहेत, है ना. आता ते उच्च दर्जाचे आहे की कमी दर्जाचे आहे हे सर्व कोण कोण ठरवतं तर परीक्षक ठरवतात. ठीक आहे. Research ethic does not include. आता रिसर्च एथिक जे आहे त्यामध्ये कुठली गोष्ट इन्क्लुडेड नाही. ऑनेस्टी, सब्जेक्टिव्हिटी, इंटेग्रिटी की ऑब्जेक्टिव्हिटी. विचार करून उत्तर द्या सर्वांनी. रिसर्च एथिक जे आहे, संशोधन नैतिकता, यामध्ये कुठली गोष्ट समाविष्ट नाही. काउंटडाऊन स्टार्ट केलं मी, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करा.
ठीक आहे, तर बघा option B is correct, subjectivity. ठीक आहे, बघा या ठिकाणी संशोधन नैतिकता ही नैतिक तत्वांशी संबंधित आहे, जी एखाद्या व्यक्तीच्या कामाच्या संबंधात आचरण करते. ठीक आहे, त्यानंतर मानवी विषय सहभागींचा समावेश असलेले संशोधन नेहमीच इतर गोष्टींबरोबर काही नैतिक समस्या देखील उपस्थित करतात. मानवी विषयक म्हणजे ह्युमन रिलेटेड. ठीक आहे, ह्युमन रिलेटेड काही संशोधन असेल, रिसर्च असेल तर ते नेहमीच नैतिक समस्या त्यामध्ये उद्भवत असतात. ठीक आहे, प्रामाणिकपणा आणि सचोटी ही सार्वत्रिक वैशिष्ट्ये आहेत. कशाचे? नैतिकपणाचे. याशिवाय संशोधक म्हणजे रिसर्चर जो आहे तो व्यक्तिनिष्ठ. व्यक्तिनिष्ठ म्हणजे काय? वैयक्तिक भावना, चवीनुसार किंवा मोकळेपणाने प्रभावित करणे याला व्यक्तिनिष्ठ म्हणतात. याच्या ऐवजी वस्तुनिष्ठ. आता वस्तुनिष्ठ म्हणजे वैयक्तिक भावना किंवा तथ्य विचारात घेण्याच्या आणि प्रतिनिधित्व करताना प्रभावित न होता, है ना, हे असणं आवश्यक आहे रिसर्चरला. व्यक्तिनिष्ठ ऐवजी वस्तुनिष्ठ असणं हे रिसर्चरला इम्पॉर्टंट आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा, Ethical norms in research do not involve guidelines for. Ethical norms जे असतात, नैतिक निकष ज्याला म्हणतो है ना, संशोधनातील नैतिक निकषामध्ये मार्गदर्शक तत्वे कुठले समाविष्ट नाहीत? Thesis format, copyright, patenting policy की data sharing policy. Countdown start झालेला आहे. येस, बी ऑप्शन व्यक्तिनिष्ठ पाहिजे होता, ट्रान्सलेशनमध्ये थोडंसं चुकलेलं आहे ते, सर्वांनी करेक्ट करा, ते व्यक्तिनिष्ठ आहे. ठीक आहे, आन्सर द्या, सर्वांनी आन्सर द्यायचा आहे. ओके, तर बघा option A thesis format is the correct answer. पेटंटशी संबंधित नैतिक समस्या विशिष्ट संशोधन गटाशी संबंधित आहेत, जे तंत्रज्ञान विकसित करतात, जे पेटंट अर्जासाठी, पेटंट ॲप्लिकेशनसाठी संबंधित असू शकतात. ठीक आहे, सेकंड बघा, प्रकाशित लेखाच्या संदर्भात है ना, संशोधन डेटा जमा करून किंवा अन्यथा डेटा सार्वजनिकरित्या उपलब्ध करून शेअर करणे कधीकधी बौद्धिक संपत्तीचे प्रश्न निर्माण करतात.
ठीक आहे. तथ्य कॉपीराईट केले जाऊ शकतात शकले नसले तरी, तथ्य कॉपीराईट केले जाऊ शकले नसले तरी इतिहासकारांद्वारे वापरलेले बहुतेक स्रोत साहित्य त्यांच्या स्वतःच्या अधिकारातील मूळ कार्य आहेत आणि सार्वजनिक डोमेनमध्ये प्रवेश करण्याइतपत जुने नसल्यास कॉपीराईट कायद्याद्वारे कव्हर केले जाण्याची शक्यता आहे. ठीक आहे, दिस वन. पुढे बघा, कॉर्पोरेट केवळ मुद्रित किंवा पूर्वी प्रकाशित केलेल्या कामासाठी लागू होत नाही, उदाहरणार्थ हस्तलिखित पत्र आणि मुलाखतींचे रेकॉर्ड. ओके, या क्वेश्चन नंतर आणखीन एक बोनस प्रश्न सुद्धा आहे तुमच्यासाठी. ठीक, गुड रिसर्च एथिक मीन्स. आता गुड रिसर्च एथिक्स आपण कशाला म्हणू शकतो, तर ऑप्शन्स दिलेले आहेत. काय म्हणतात option? Not disclosing the holding of share or stock in company that sponsors your research, है ना. अशी कंपनी जर जी तुमच्या रिसर्चसाठी तुम्हाला स्पॉन्सर करत आहे तर त्यांचे शेअर्स किंवा त्यांचा स्टॉक जो आहे तो डिस्क्लोज न करणे, त्याचा खुलासा न करणे, है ना, ते गुड रिसर्च आहे, गुड रिसर्च एथिक्स आहे का? किंवा बी ऑप्शन काय म्हणते, assigning a particular research problem to one PhD or research student only, है ना. केवळ एका PhD किंवा संशोधन विद्यार्थ्याला विशिष्ट संशोधन समस्या नियुक्त करणे. ओके, किंवा ऑप्शन सी काय म्हणते, discussing with your colleagues confidential data from a research paper that you are reviewing for an academic journal, है ना. तुमचा कोणी कलीग असेल तर एका शैक्षणिक जर्नलसाठी पुनरावलोकन म्हणजे रिव्ह्यू, है ना, करत असलेल्या संशोधन पत्रातील गोपनीय डेटा तुमच्या सहकार्याशी तुम्ही डिस्कस करणे, है ना, हे तुमचं गुड रिसर्च एथिक्स आहे का? किंवा ऑप्शन डी काय म्हणतंय, submitting the same research manuscript for publishing in more than one journal, है ना. एक रिसर्च मॅन्युस्क्रिप्ट जे आहे ते एकापेक्षा जास्त जर्नलमध्ये तुम्ही यूज करताय ना, सबमिट करताय, हे तुमचे गुड रिसर्च एथिक्स आहे का? ठीक आहे, तर 10 सेकंडचा काउंटडाऊन सुरू करतोय. What will be the good research ethics ऑप्शन्सपैकी? यानंतर आणखीन एक बोनस क्वेश्चन आहे तुमच्यासाठी. ओके, सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा, खूप कमी रिस्पॉन्स येतोय, सर्वजण उत्तर द्या. चुकलं तरी हरकत नाही, तुम्हाला त्याचा आन्सर कळणारच आहे, हे तुमच्या स्टडीसाठीच आहे. ठीक आहे, काही हरकत नाही चुकलं तरी, पण सर्वांनी रिस्पॉन्स द्या.
ठीक आहे, तर बघा option B is correct. Assigning a particular research problem to one PhD or research student only, this is good research ethics. ठीक आहे, तर आज या ठिकाणी बघा, हे आहेत तुमचे काही संशोधन नैतिकता गोष्टी. या सर्व गोष्टी तुम्ही बघा वन बाय वन, तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे, ओके. तर plagiarism in research is what? Plagiarism म्हणजे काय असतं रिसर्चमध्ये, है ना? Creative use of previous data, मागील डेटाचा क्रिएटिव्हली यूज करणे. Copying unscrupulous and making use of it, म्हणजे अनैतिकपणे कॉपी करणे आणि त्याचा वापर करणे, है ना. Quoting someone and citing him or her, एखाद्याला उद्धृत करणे आणि त्याचा किंवा त्याचा उल्लेख करणे, है ना. Referring to previous data and working over it with your objective, है ना. मागील डेटाचा संदर्भ देत आणि आपल्या उद्दिष्टासह त्यावर कार्य करणे, है ना. What is plagiarism? रिसर्चमध्ये प्लॅजिअरिझमचा अर्थ काय आहे? काउंटडाऊन स्टार्ट केले, सर्वांनी उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, बरोबर आहे. Plagiarism is what? Copying unscrupulously and making use of it, that is plagiarism. ठीक आहे. Plagiarism refers to the unscrupulous practice of taking or using someone else's work or ideas and passing them off as one's own, है ना. साहित्यिक चोरी त्याला मराठीत म्हणतो. दुसऱ्याचे काम किंवा कल्पना घेणे किंवा वापरणे आणि त्यांना स्वतःचे म्हणून सोडून देणे या अनैतिक प्रथेला सूचित करते. कोण? साहित्यिक चोरी, प्लॅजिअरिझम. ओके, समजलं सर्वांना? भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये आपण. ठीक आहे, एव्हरी डे तुम्ही रोज 9 वाजता अटेंड करू शकता. Okay everyone, okay, see you in the next lecture.